आज आपण बनवतो अतिशय चमचमीत अशी गवार शेंगांची भाजी. करायला अतिशय सोपी आहे. मी माझ्या पद्धतीची गवार शेंगाची भाजी दाखवत आहे. इथे 250 ग्रॅम आपण यूज केलेला आहे गवार शेंगा. स्वच्छ धुवायचा आहे कारण पावसाळा आहे. त्याची दोन्ही देठं काढून घ्यायची आहेत आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये चिरून घ्यायचं आहे. मी भाजी कायम एकदम बारीक चिरते. आता गवार शेंगांमध्ये बटाटे तर अप्रतिम लागतात. ही जी गवार शेंगाची भाजी आहे ह्याच्यामध्ये कांदा लसूण आपण अजिबात यूज केलं नाही आहे. श्रावणामध्ये कांदा लसूण नाही खाल्लं तर जास्त चांगलं आहे, पण तुमच्यावरती आहे. इथे घेतलेलं आहे आपण फोडणी करणार आहोत. साधारणतः 3 टेबलस्पून इतकं मी तेल घेतलं आहे. मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, हिंग घालायचं आहे. फोडणी ही कायम जर खमंग असेल ना तर भाजी तुमची अप्रतिम होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोहरी, जिरं, हिंग याचं प्रमाण ठेवू शकतात. मी फोडणीमध्येच लाल मिरची पावडर आणि हळद घातलेली आहे. आम्ही बेडग्या मिरच्यांची लाल मिरची पावडर यूज करतो. तुमच्या घरामध्ये जी मिरची पावडर असेल ती तुम्ही इथे यूज करा. त्याच्यामध्ये घातलेले आहे बारीक कापलेले आपण गवार शेंगा, बटाटे आणि सुरुवातीला आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जण ही भाजी कुकरमध्ये 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये करतात, पण जेव्हा तुम्ही भाजी वाफेवरती शिजवतात ना ती अप्रतिम होते. मी ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून घातलेला आहे धना पावडर, अर्धा टेबलस्पून जिरं घातलेलं आहे, थोडीशी पाव चमचा साखर घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातले आहे. परतून घ्यायची आहे आणि ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. वाफेवरती शिजवल्यामुळे तुमची जी भाजी आहे ना ही स्लो कुकिंगमध्ये अप्रतिम शिजते, पण घाईत असेल तर तुम्ही कुकरमध्ये करू शकता. आमच्या घरी सगळ्या भाज्या या अशा स्लो कुकिंगवरती शिजवल्या जातात, त्यामुळे भाज्यांची जी चव आहे ही अतिशय अप्रतिम येते. माझ्या पद्धतीची भाजी आहे, आवडली असेल तर नक्की करून बघा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे. आमच्याकडे सगळ्या भाज्यांमध्ये ओला नारळ घालण्याची पद्धत आहे. त्यामुळे भाजी शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा नारळ खवळून घातला होता आणि भरपूर कोथिंबीरसुद्धा घातली होती. आता ह्याच्यामध्ये साधारणतः पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी मी गरम घातलं होतं जेणेकरून भाजी ही आपली पटकन शिजेल आणि वाफेवरती साधारणपणे 10 मिनटं इतकंच लागतं भाजी शिजण्यासाठी. एकदा भाजी शिजून झाली की त्याच्यामध्ये ओला नारळ खवलेला आणि कोथिंबीर घालायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा गवार शेंगांचा व्हिडिओ कसा वाटला आहे. कांदा आणि लसूण दोन्ही यूज न करता ही भाजी अप्रतिम लागते. नक्की एकदा ट्राय करा, खूप सोपी आहे करायला, झटपट होते आणि चवीला तर अतिशय भन्नाट लागते.
गवार शेंगा खूप लोकं खात नाही. याआधीसुद्धा मी गवार शेंगाचा ठेचा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती चेक करू शकतात. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तयार झाले अप्रतिम अशी लागणारी झटपट होणारी अशी गवार शेंगांची भाजी. मी ओला नारळ घातला आहे, पण तुम्हाला ओला नारळ नसेल आवडत तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकतात.